नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनीच्या पुढील भागात आपल्याला आता बघायला मिळणार आहे की राहुल नवरी मुलीच्या हातात अंगठी घालणारच असतो, तेव्हाच इथे कला आणि नैना येतात आणि मग कला सांगते की थांबवा हा साखरपुडा, हा साखरपुडा होऊ शकत नाही. त्यावरती आता सर्व चांदेकर परिवार आणि आलेले सगळं पाहुणे कला आणि नैनाकडे बघायला लागतात आणि मग कला सांगते की माझ्या नैनाताईला भरमंडपातून राहुलनेच पळून नेलं होतं. आता हे ऐकल्यावरती मात्र सरोजचा खूप संताप होतो आणि मग सरोज म्हणते की तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीच्या आणि खोटारड्या परिवारावर तर अजिबात विश्वासच नाही आम्हाला. आता हे ऐकल्यावरती अद्वैत कलाकडे बघतो आणि मग कला अद्वैतच्या हातात पेनड्राईव्ह देते आणि मग अद्वैत तो पेनड्राईव्ह घेतो आणि लॅपटॉपवरती लावतो. आता लॅपटॉपवरती लगेच इथे राहुल आणि नैना ज्या हॉटेलमध्ये राहिले होते तिथला रिसेप्शनिस्टवरचा फोटो दिसायला लागतो आणि ते दोघं सोबत असतात. आता हे सगळं बघून राहुल आश्चर्यचकितच होतो की हे सगळं हिच्याकडे कसं आलं. आणि मग त्यानंतरून कला सांगते की आणि हे तर काहीच नाही आणि नैनाताई राहुलमुळे प्रेग्नेंट पण आहे. आता हे ऐकल्यावरती आबा तडक राहुलकडे जाता आणि राहुलच्या जोरदार कानाखालीच मारतात. आता राहुलला आबासाहेबांनी मारलेलं बघून मात्र इथे रोहिणीचा खूप संताप झालेला असतो आणि रोहिणी खूप चिडलेली असते. आता पुढे काय होणार आहे हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.